मी विनायक गोविंदराव मुरे, बुलढाणा जिल्हा, नांदुरा तालुका, निमगाव येथून बोलत आहे. एक शेतकरी. ही माझी दप्तरी तूर आहे. ही दप्तरी तूर मी पेरलेली आहे. मी एक राष्ट्रवादीचा एक कार्यकर्ता आहे. माझ्याकडे राष्ट्रवादीचं एक पद आहे. नांदुरा तालुका अध्यक्ष आहे मी. मी माझा पक्ष बी सांभाळतो आणि माझी शेती पण सांभाळतो. ही दप्तरी तूर आहे. या दप्तरी तूर हे दीपक सर बोचरे याच्या माध्यमातून मी फवारे काढत आहे. हे या तुरीवर फक्त एकच फवारा झालेला आहे. याच्यावरती अजून माझे 2 फवारे बाकी आहेत. कारण इथं या भागामध्ये सोयाबीनचं पीक खलास झालेलं आहे. कारण एकरी एकच पोतं आम्हाला सोयाबीन झालेलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला फक्त आता शेतकऱ्यांना एकच पर्याय तुरीचा, तर तो आम्ही या दीपक सर बोचरे यांच्या माध्यमातून फवारे काढण्यास तयार आहे आणि काढत आहे. आणि ते आम्हाला गॅरंटी आहे की आम्हाला ते भरमसाठ उत्पन्न देतील. तर पीक हे निसर्गाच्या हाती आहे.
बिलकुल, बिलकुल.